वारा करायला पक्की पावडर.
वारा नाही बाबा, अरे जरा काला कर बोलतो.
आया मशारी पण पाहिजे का तुला?
मला दे ना, मला दे ना भाऊजी, बघूया का. तर नमस्कार मंडळी, कशात एकदम मजेत मजेत राहा. तर मित्रांनो, आज निघलो आम्ही आजा पर्वतावर. सगळी लांडर शिंडर सगळी गँग आहे, म्हणजे आज एवढ्या जागाची आपली वाडी गँग सगळी आहे आणि मधली मधली गँग पण आहे, म्हणजे सगळी गँग निघले. आता यांचा चालू आहे लगेच फोटोशूट, अजून निघलं नाही, लगेच फोटोशूट चालू झाला यांचा. हे बघा, हे बा विकीने दिले पोच, भंगार पोच. तर चला निघू आता, बाकी सगळी लांडर चिंडर गँग आहे, तिकडे पण जाऊ आपण. तर सगळ्यांच्या तयार झाल्यात, आले लांडर चिंडर गँग. आणि आपल्या सगळ्यांच्यासाठी आमची मशिरीची सेवा म्हणून यांनी मशिरीची सेवा पण दिलेली.
कुठे आहे ती?
एवढी गँग बाय ना बुलेट.
बुलेट घेऊन चाललोय, या गाडीत जाऊ शकत नाही.
हा तू पैशावाला आहे, पैशावाला आहे, आम्ही जाऊ या गाडीत.
बसायला जागा होणार नाही बाबा, बसायला जागा होणार नाही बाबा.
गरीब माणसा फक्त या गाडीत येत. तर मित्रांनो, आम्ही ट्रिप साठी केलं बीएमडब्ल्यू. आता एवढ्या ना काय जागा होणार नाही म्हणून बीएमडब्ल्यू
मस्त प्लॅन आहे.
केले. हे बघ आमची बीएमडब्ल्यू रेडी आहे. हा जुना त्या सोना.
मध्ये जरा गोरा का- काला कर
आता हे बोलतो गोरा करे, आता याला गोपकी पावडर.
नाही बाबा, अरे जरा काला कर बोलतो, लय गोरा आलाय. हॅलो,
देशमुख साहेबांनी बीएमडब्ल्यू आपली घेतली. हे बघा बीएमडब्ल्यू.
आशिष आशिष कुठे रे?
अरे मशीर घेतली का नाही?
का रे दिदू, या झाली का तयारी?
मशीर घेतली का नाही?
दे ना पैसे.
आशिष कुठे? आशिष
दे रे विके, दे पैसे दे, असले पैसे दे, मशेरी घेऊ दे जराशी.
आता मशेरला पैसे असेल तर काय रे?
मग आता तिथे लागल ना, करमणूक नको का नाही रे?
मग दे ना पैसे, घ्याव आपण.
हा आज आपल्याला फक्त सगळी जुनी परंपरा दाखवायची ना ब्लॉक मध्ये.
आलं आलं.
आलं.
अरे तू जा ना.
ए थांब जरा ना. ए, कुठे आहे ग? दिलं बघ.
एवढी गँग आहे आतमध्ये, अजून पंधरा वीस माणसं आहेत.
पंधरा माणसं
गाडी तर इथंच भरले, आता बाईक घ्यायची बारी येणार आहे आता. तर चला, पाहुणे सेवा दिली आपल्याला गाडीची, रिक्षा घेतली आम्ही, पाच जण आहो या रिक्षामध्ये, बाकी गाडी येते माग. शंभर शंभर करा. आलो पेट्रोल पंप, पेट्रोल टाकायचं आता आम्हाला. आलो गॅस टाकायला, आता बी लागलाय नाचाला.
तर मित्रांनो, आयुष्य नाक्यावर असा नाश्ता घेतला आम्ही. सचिनने काय उंदराच्या लेंड्या घेतल्यात. त्याला केल्याची सेवा पाहुण्यान कोणी आज आज अन्नदाते अन्नदाते खूप आहेत.
अन्नदाता सुखी हो काय?
हम्म
क्या क्या बात कर रहे हैं?
जस्ट शनिवार नाक्यावर थांबला आम्ही, नाश्ता वगैरे घेतलाय. आहे आता शनिवार नाक्यावर. जस्ट डॉलकमला उतरला, थंडा घ्यायचे. हेमन गेला थंडा घ्यायला. कुठे गेला तो? चला, हेमन गायब झाला कुठे रे? बाजार भरला डोलकमचा. हेमन शेटणी घेतला थंडा. ब्लॉगर आलाय, ब्लॉगर हो भावेश झलके.
इकडे सूर्यामीने बेकार
जरा गेला तर डॉलखमला उतरला. आज डॉलखमचा बाजार पण आहे. इकडे बांधार वगैरे चालेल. बांधार घ्यायचा घ्यायचा असेल तर डॉलखमला आहे, भरपूर बांधार आहे इथे. बाकी गेलेत, बाकीचे गेले तिकडे सामान घ्यायला. आता काय घेतात काय माहित नाही आपल्याला, बघू आता काय आहे. सचिन काय घेतला का?
बाजार घ्यायचे बांधार.
सचिन बोलतो बांधार घ्यायचे, पण वरती काय आपल्याला बांधार घ्यायला काय जमणार नाही. घेतो काय? नको, तिथं नाही जमणार आपल्याला बांधार. <laughs> वरती चालला ना, बोलतो बांधार घ्यायचे. याला काय आहे का नाही अक्काल बिकाल, पण त्यांना कुठे नेत नाही मी. बाकी हे बघा
बाया बाजार गेला.
इकडे बाया बाजारावर उतरल्या, तिकडे सगळ्या लेडीज बाया. चला घेतला का? काय काय घेतला?
फ्लावर कशी आहे?
मशीन आहे का?
आहे मशारी पण पाहिजे का तुला?
<laughs> इथं काय मशीन नाही भेटणार. तिकडे जाऊन बघता तंबाखू आहे का. इथं यांची चर्चा चालू आहे.
इथं पैशांची चर्चा चालू आहे. लाख रुपये कोण देणार ना, एक लाख रुपये कोण देणार?
गाजरा घ्या.
रिक्षात बसून डायरेक्ट.
मोठी लोक आता हे म्हणजे आपल्याला किडनी काचे पैसे कमी पडले तर इथंच
अशा तऱ्हेने यांची जराशी करपलेला आहे. हा
आमची करपणार नाही,
पडले.
जाते करपले, जराशी करपले.
तुमची करपले. तुम्ही आले रिक्षा.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
परत बोल. ए पल बस मोराल मग आता देव. अरे टाकाल बस मोर आता आजीने मोरली ती बस.
बिंदास मोरून टाक.
हो ना, मोरली तर मोरली.
Women.
बघ कसा उतारलाय बघ. तर चला आम्ही जरा भेट देऊन आता. महेशला चालवलाय वैभ्यानी.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
बघू आता काय होत. चालले आलो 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 आम्ही त्याला घेऊन चाललेलो आहे सध्या.
मोहितच्या मैत्रिणीला आम्ही स्वतः चाललो.
कुठे गेले मैत्रीण? गायब झाली वाटतंय. माझी मैत्रीण कुठे गेली? हा गायब झाली रे, गायब झाली कुठे?
माझी मैत्री
बासली गायबच. वयाला विसरली ती.
मया- मयाचा
झाला आता गंमती रे. अजून जमला नाही ना म्हणतो संसार उद्ध्वस्त होईल त्याचा. कसा काय होईल त्या काय आईला शपथ. वैभ्याचा कुठेतरी गायब झालाय आता. वैभ्याचा ना गावताला लागते, ते काही दिसत नाही आपल्याला. आम्ही कुठे गेलेत तर
तर मला आता शर्ट घ्यायची इच्छा झाले तर शर्ट घ्याव का बाबा?
मग ये ना मग बाबा, बस का.
पैसा पण नाही राहिला रस्त्यात, मला स्वस्ते में बाबा.
एक काम कर ना, आज बाजार इथं बसला तरी होईल.
एवढा टी शर्ट माग घेऊ प्युअर वाला मला केले तुला ही घे सालटी.
पैसे नाही राहिले बसला तरी होईल. बाबा मोयानी सोय केली बाबा. ते साल
हे बघ कायची टेक्निक दाखवू तुला. हे बघ असं नाही, असं हे बघ, असा असा घ्यायचा, असा करायचा.
चला साहित्य वगैरे आमचा घेऊन झालाय, आता निघणार आहेत.
वैभ्या आहे कुठे पण? वैभ्या कुठे? वैभ्या
बाकी मंडळी आपली बहुतेक गाडीत जाऊन बसली. आता चला आपण गाडीमध्ये जाऊन बसू. बाकी मंडळी इथं माग आहे.
त्यांनी पण लय फुटाणं घालीन घेतलं, आम्ही पण बेस्ट फुटाणं घालून घेतलं. लोक बघते ना आम्हाला जाम मजा आले. हे हे भंगीच्या रिक्षा घेऊन आलं तुम्ही दुकान.
पागल झाले सगळे, पागल पागल आहे.
मग काय करणार आहे आता, रिक्षा घेऊन येत मजा आहे ती.
बांधा
ए देशमुख वाड्यात घुसला. अरे देशमुख वाड्यात घुसला, आता तो काहीतरी चकली नाही.
त्याने ब्रेसलेट
आता संत्री खाल्ल्याचे म्हणजे मोया मंत्री झाला असता लगेच.
या एक दोन एक दोन तास लागू, टाइमपास होईल.
झालाय मंत्रीच झाला तो.
बाय तिकडे चालू
वेपर्स घेतलाय.
हे काय घ्यायचा तुला आपल्याला?
काय नाही घ्याव ना दार दारच्या वाटेल याला पाहुण्यांच्या जोरीला बसायला लागेल ना आपल्याला. झाला का?
नाही लागणार आणि बाय कुठं बिनार वाट्या
काय मग माझा तो लग्न आला ना, बायको नाही आणली. बायको येईल नंतर, आता नाही सध्या.
बारा वाजले इथं तीन.
आता त्या पोऱ्या भेटलाय संजयजी वारगडी. काय घातलाय यायचं बरोबर गावठी दारू घेतलेली आहे काही. बघा ना गावठी दारू बरं लागतंय करते.
मग झालं बघ ना.
ते आतमध्ये जा बसायला.
चायला इकडे नाश्ता भाकरी चालू आहेत, इकडे भाकरी चालू आहेत. आता याही खाल्ल्यात भाकरी नक्की चार वाजणार आहेत जेवायला आता. <laughs> त्यांचा काम झाला. आता आजा पर्वताचा या लागलेले आपल्याला रस्ता.
तर मित्रांनो जस्ट आम्ही आजाला पोहोचलोय. तर अख्खी गावातली मंडळी काय इथे दिसते आम्हाला. तर काल वस्तीला आलं ते, बाकी मंडळी तिकडे पण बसलं. हे बघा तिकडे रावण बी लागलाय, दाडोकी घेऊन आलाय.
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
चालू यांचा स्वयंपाक.
चालू यांचा स्वयंपाक आमचा.
<laughs> आमचा काय तरी बा पलपट उतारला आमचा. हा हे बघा एवढे घ्या घे.
कुंडावर चल.
कोणत्या पट्टीवर आहे? <laughs> ईट पट्टीवाला बघ. हे बघ गँग उतारते अजून. द्या रे इकडे, मला दे ना, मला दे ना, मला दे ना. भाऊजी बघू एक हातात. जरा कोणाला पाहिजे पटकन धर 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 धर. ओय फेकू नका ना रे, धर. तुला नको का मरे? हो नाही गे माझी कोण त्याला राग आलाय. बारक्याला बघ, बारक्या, अ बारक्या धर. बा बारक्या पळतो, घाबरतोय तो जाम. दुसरा कोण आहे बघू आता, दुसऱ्याकडे जाऊ. धर ना रे, तुला नको का? हे धर. असा कुठं वचकत्यात का यावर पास वचकत्यात का? त्याला घेऊन पालाले ते. तर बघा भरपूर पब्लिक येत असते आजावर इथं. कमीत कमी नाही पण ते दोनशे तीनशे पब्लिक तर आहेतच. ए मोया बघा पावडर लावून आलाय खालून लगेच वरती आलाय तो बघा. हा कॅच. तर मित्रांनो जस्ट पोचलोय आम्ही कुंडावर. इथं छोटासा कुंडा आहे, तर या कुंडावर आम्ही पोचलोय. बाय ना भाऊजी तिकडे नंबर लावले. तुम्हाला पाणी दाखवतो कुंडावरला कसं आहे. हे बा एकदम स्वच्छ पाणी आहे. हे बघ त्याच्यात मासं बघा किती आहेत मासं. कदाचित आल्यात ना बघत बसल्यात तिकडे जाऊन स्वयंपाकाचा भुका लागल्यात काय नाही. हे बघा येऊन बसल्या, चला स्वयंपाकाला लागा, चला लगेच हाताच्या गड्या घालून बसल्या, चला भूक लागले.
तू काय आलाय रे?
अरे दूध जा पहिले चहा ठेव जा. ए भाव्या चहाची सोय केली, चहा चहाची सोय केली, चला पटकन.
ए दूध आणलाय, चहा घ्या, चहा प्या.
दगरी नो पाय देऊ नको प्रश्न पडला.
कुंड काय लांब नाही, इथं समोरच आहे. चला
आता एवढ्या बाहेर चालल्यात.
चला नाणं भरायला चालल्यात बाया आता. चला आलत लावायचे. अरे या बायांच्या बाई जगावं पण मरावं असं वाटत नाही मला. तर मित्रांनो पार्ट टू पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा लाईक करायला पण विसरू नका आणि शेअर करायला पण विसरू नका. चला भेटू.